नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण काही रेसिपी वगैरे काहीच बनवणार नाही आहे, तर आज आपण देवासाठी फुलवाती कशा बनवायच्या ते पाहायचं आहे. कारण फुलवाती तर बाजारात पण मिळतात, पर देवाला वाहण्यासाठी कष्टाचीच वात आपल्याला बनवायची आहे. त्यामुळे आज आपण इथे फुलवाती कशा बनवायच्या त्या शिकायचं आहे. तर इथे मी कापूस घेतलेला आहे. कापसामधल्या बिया किंवा याला सरख्या म्हणतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला कमेंट करून सांगा. हे सगळे असे काढून घेतलेले आहेत मी. आणि त्यानंतर इथे मी थोडंसं दूध आणि त्यामध्ये हळद घालून घेतलेली आहे आणि ह्या वाटीमध्ये दूध आणि कुंकू घालून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्या देवाला वाती बनवायच्या आहेत, त्या वातींना हळदी कुंकू पण लावलं पाहिजे. इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी कापसाचा थोडासा पोर्शन घेतलेला आहे आणि आपल्याला तो असा छान असा याचा एक सर्कल बनवायचा आहे. हे पहा, इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला याचा सर्कल बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे असं उलटं करायचं, असा याचा कापसाचा थोडासा दोरा ओढायचा आणि आता आपण हे हळदीचं बनवत आहोत. हे पहा, याला छान असा एक पिळा घालून घ्यायचा. बाजारात पण वाती मिळतात, पण आपण घरी पण थोडेसे कष्ट घेऊन ह्या वाती बनवूया ना, म्हणजे देवाला पण छान असं आवडेल की माझ्यासाठी त्यांनी माझ्यासाठी कष्टाची वात बनवलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता, मस्त अशी आपली छान अशी फुलवात घरच्या घरी तयार झालेली आहे. इथे मी तुम्हाला आणखीन एक वात बनवून दाखवते. हे पहा, आपल्याला याचा असं छान असं याला गोल शेप द्यायचा आहे. त्यामुळं काय होतं, आपली फुलवात जी आहे ती मस्त अशी गोल गरगरीत होते. थोडंसं यातला पोर्शन जो आहे तो आपल्याला असं ओढून घ्यायचा आहे, त्यामुळं आपली छान अशी वात तयार होते. इथे तुम्ही पाहू शकता. आणि हा जो असा वरती कापूस आलेला आहे त्याला असं फोल्ड करून हे असं करून घ्यायचं. आता आपल्याला याला कुंकू लावून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला याला कुंकू लावून घ्यायचं आहे. इथे माझी एक हळदीची आणि एक कुंकाची फुलवात देवासाठी बनवून तयार झालेली आहे. सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एकदम सोप्या पद्धतीने या वाती बनल्या जातात, काही कष्ट वगैरे काही नाही. याच्या सरक्या ज्या आहेत ते पहिल्यांदा काढून घ्यायच्या, त्यामुळे आपल्या वाती ज्या आहेत ते एकदम अशा पटपट पटापटा बनल्या जातात. याला अजिबात वेळ किंवा काहीच हे श्रमाचं काम नाही, पटकन अशा ह्या वाती बनल्या जातात. एकदम बाहेरच्यापेक्षा मस्त अशा आपल्या वाती घरच्या घरी पण आपल्याला बनवता येतात. इथे मी अशाच पद्धतीनं पूर्ण वाती बनवून घेते.
इथे तुम्ही पाहू शकता आपल्या मस्त अशा देवाला लावण्यासाठी अगदी घरगुती पद्धतीनं पटकन होणाऱ्या वाती घरच्या घरी तयार झालेल्या आहेत. आपण शक्यतो काय करतो, जाऊ द्या आता कुठं घरी वाती करत बसायच्या, 10 रुपयाला तर एक वातीचं पॉकेट मिळतो म्हणतो आणि आपण बाजारातनं वाती आणतो. पण घरी बनवलेल्या वातीचा आनंद एवढा आहे की तुम्हाला काय सांगायचं ते मला समजत नाही. आणि देव म्हणतो की तू माझ्यासाठी कष्टाचं काय आणले, तर आपण कष्टाचं काय नेलेलंच नसतं, कारण आपण ते दुसऱ्यांनी कष्ट केलेलं ते पैसे देऊन आपण विकत घेतो. त्यामुळं असं म्हटलेलं आहे की देवाला निदान वाती तरी तुम्ही तुमच्या कष्टाच्या बनवून लावल्या पाहिजेत. त्यामुळे मी इथे हे आज मस्त अशा फुलवाती माझ्या कष्टाच्या बनवून देवाला वाहणार आहे. आणि आपल्या वाती झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते पण आपल्या घरी बनवलेल्या वाती मस्त अशा छान जळल्या जातात. असं नाही की ह्या लगेच शांत होतील वगैरे, अजिबात असं काही होणार नाही. एकदम ह्या वाती बाहेरच्या वातीसारख्याच बनलेल्या असतात. इथे तुम्ही पाहू शकता तुमच्याशी बोलता बोलता माझ्या एक साधारण एक 15 ते 20 वाती आरामात झालेल्या आहेत. आणि या वाती बनवायला जास्ती वेळही लागत नाही, अगदी झटकीपट ह्या वाती बनल्या जातात आणि एकदम सोप्या पद्धतीच्या आहेत. कोणीही ह्या वाती सहज बनवू शकेल. हे पहा, ह्या अशा वाती बनवायच्या आणि मस्त ताजं तूप कडवायचं आणि यामध्ये ह्या वाती भिजत घालायच्या. मस्त अशा वाती भिजल्या की देवाला पण छान अशा त्या वाती लावता येतात आणि जास्ती वेळ त्या वाती पण जळल्या जातात. तुम्ही एकदा हे नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला कशा वाटल्या ह्या वाती ते मला कमेंट करून सांगा. इथून पुढे तुम्ही अजिबात बाहेरून वात आणणार नाही, कारण घरीच बनवताल. 10 रुपयामध्ये किती ह्या इतक्याच वाती येत असतील, मला वाटतं 20 ते 25 10 रुपयामध्ये वाती येत असतील. पण आपण घरी कापूस आणला ना त्याच्या एकदम अशा कितीतरी वाती होतात आणि ते आपल्याला खूप दिवस पुरतात. विकतकरीच्या वाती पुरतही नाहीत. इथे मी काही वाती बनवलेल्या आहेत, त्या उरलेल्या वाती मी नंतर बनवणार आहे. इथे मी तुम्हाला ही वात तुपामध्ये छान अशी लावून दाखवते. इथे मी अर्ध्या तासामध्ये एवढ्या वाती बनवलेल्या आहेत. इथे मी अशा 2 फुलवाती घेतलेल्या आहेत. त्या अगोदर अशा तुपामध्ये बुडवायच्या आणि त्यानंतर ह्या अशा ठेवून द्यायच्या. इथे मी आरतीला तूप घेतलेलं आहे. फुलवाती शक्यतो ह्या तुपामध्येच लावल्या जातात. त्यानंतर इथे आपल्याला ह्या वातींना थोडंसं हळदी आणि कुंकू लावून घ्यायचं आहे, कारण वाती अशी कधीच लावायची नसते. आता मी वात लावून घेते. पहा, पटकन आपली ही वात लागली जाते. हे पहा, पूर्ण मस्त अशा आपल्या गोल गरगरीत एकसारख्या वाती तयार झालेल्या आहेत आणि या जळताना पण मस्त अशा आरामात जळतात. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.